नाव Santosh Mhatre, संस्थापक अध्यक्ष धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान, संत तुकाराम नगर.
दादा, हा जो तुमचा वॉर्ड क्रमांक 20 आहे, या ठिकाणी काय विकास कामं झालीत मागील 5 वर्षामध्ये? या ठिकाणी कोणते असे प्रलंबित प्रश्न आहेत जे अद्यापही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून मार्गी लावण्यात नाही आले?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो आहे, जो संत तुकाराम महाराज चौक आहे, हा जो आपण आता जिथं उभे राहिलेलो आहे, तर इथं शिवाजी महाराजांचा पुतळा, पूर्ण पुतळा हा याचा ठराव 1990चा ठराव आहे आणि 33 वर्ष झाली, 33 वर्ष होऊनसुद्धा अजूनही हा पुतळा इथं महाराजांचा बसवण्यात आलेला नाही. तर नेमकं याचं काय गोड बंगाल आहे, काय राजकारण आहे, कळालेलं नाही. त्याच्यानंतर इथं एक चौपाटी होती, गोरगरिबांचा इथं हाटापोटाचा धंदा होता, ती पण हटवण्यात आली की बाबा आता तरी इथं पुतळा होईल म्हणून. पण मागचे 7 वर्ष होऊन गेले असेल की इथली जागा जी आहे नियोजित ही रिकामी गेली आणि 7 वर्षात इथं फक्त तुम्हाला भिंती दिसतील, तर इथं अजूनही पुतळा झालेला नाही. फक्त महाराजांच्या नावावरती, शिवाजी महाराजांच्या नावावरती फक्त राजकारण करणं किंवा त्यांच्या मतासाठी राजकारण करणं याच्यातून एवढंच दिसतंय, कारण की आज 33 वर्ष झालेली आहे महाराजांचा इथं पुतळा बसवलेला नाही. हा सगळ्यात मोठं संत तुकाराम नगरचं दुर्दैव आहे की महाराज इथं म्हणजे नियोजित जागा आहे, ठराव मंजूर आहे, पण होत पुतळा नाही आहे. त्याच्यानंतर जर इथलं सगळ्यात मोठी जर समस्या जर पाहिली तुकाराम नगरची, तर इथं ड्रेनेजचे इतके प्रॉब्लेम आहे, घुशींचं आणि उंदरांच्या आणि झुरळांच्या एवढं साम्राज्य आहे आणि उंदीर घुशींच्या या या साम्राज्यामुळं मी बोलते की तुम्ही माझ्या पूर्ण संत तुकाराम नगरमध्ये फिरले तर तुम्हाला कळून येईल की अख्ख्या ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत. दररोज त्यांना ड्रेनेजचा त्रास आहे, त्यांच्या घरात पाणी जातं. इथं एक लता मावशी म्हणून आहेत, लता मोरे म्हणून अक्षय सोसायटीमध्ये, तर त्यांच्या घरामध्ये मागच्या 7 वर्षा पाणी ड्रेनेजचं पाणी येतं, तर तेही सुद्धा काम झालेलं नाही आहे. आज मी त्या कामासाठी मागच्या जवळजवळ 6 ते 7 महिन्यापासून पाठपुरावा करतो आहे महानगरपालिकेचा, पण आजही तो काम झालेला नाही. असे तुकारामनगरच्या मी जर बोललो तर प्रत्येक गल्लीमध्ये गटाराची जी समस्या आहे, जी ड्रेनेजची समस्या आहे, प्रचंड आहे. मी दररोज अधिकाऱ्यांना, म्हणजे आज ड्रेनेजचे जे आहेत रवी म्हणून, त्यांना मी फोन नाही केला असं नाही आला. प्रत्येक कुठं ना कुठं दररोज चोकअप झालेलंच असतं आहे. तर हे सर्वात मोठं इथं समस्या जी आहे तुकारामनगरची, आणि मी तर स्वतःचं बघतोय तर 8 ते 10 वर्षापासून या ड्रेनेजच्या समस्या इथं आहेत आणि त्याच्यावरती अजूनही तोडगा निघालेला नाही. त्याच्यानंतर जर पाहिलं तर वल्लभनगर ST स्टँडच्या इथं हा जो गजबजलेला एरिया आहे, बाजूला दोन मोठ्या सोसायटी आहेत, सुखवानी सारखी सोसायटी आहे, बाजूला विनीत प्लाझा आहे. तर या सोसायटीच्या आजूबाजूला बाहेर राज्यातल्या बस कंटिन्यू लागलेल्या असतात दोन्ही दुतर्फा. वाहतूक विभागाने पण कारवाई केली, दररोज कारवाई होते, पण या बस लागलेल्याच असतात, 2 दिवस नाही परत लागतात. त्याच्यानंतर तिथं ज्या टपऱ्या आहेत त्या टपऱ्यांच्या मागं अक्षरशः दारूचे अड्डे झालेले आहेत. सगळ्या टपऱ्यांच्या मागे दारू प्यायला जे व्यसनी मुलं आहेत, आणि दारूचं तर तुम्ही पाहिलं तिथं की टपरीच्या तिथून चकना घेतात, ग्लास घेतात आणि तिथंच मागं तिथं म्हणजे रोडवरतीच खुल्लेआम संध्याकाळी तुम्ही 5 वाजता जर स्वतः पाहिलं तर 5, 6, 7ला तिथंच ते दारू प्यायला बसतात आणि त्या सुखवानी कॅम्पसमधून राहणाऱ्या नागरिकांना तितकं म्हणजे असुरक्षित वाटतं की तिथून जाता येताना टवाळखोर मुलं म्हणा, व्यसनी मुलं म्हणा, त्या इथनं असं वाटतं की आम्ही एवढं लाखो रुपयाचा इथं फ्लॅट घेऊन पस्तावलो आहे आणि असं वाटतं परत आम्ही झोपडपट्टीच्या इथून आलो. गेटवर आल्यानंतर अतिशय म्हणजे भीतीचं वातावरण, संध्याकाळी ती पिणारी घोळकी तिथं फिरतच असतात. मागच्या 5 वर्षात जर बोललं तर मला नाही वाटत की कुठल्याही नगरसेवकाने इथं की कुठलं ठोस एखादा काम इथं केलेलं आहे या ड्रेनेजच्या बाबतीत आणि लाईनच्या बाबतीत. एक दोन लाईनी बदलल्या या असतील आणि पण त्याचे एक दोन लाईनीने होणार नाही. आज एवढे मोठे म्हणजे ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत की तुम्ही माझ्यापेक्षा जर तुम्ही नागरिकांना जर विचारलं, प्रत्येक जर गल्लीत जाऊन विचारलं तर तुम्हाला नाही का लाखो असे लोक भेटतील, शेकडो लोक भेटतील की त्यांच्या प्रत्येक घराचा प्रॉब्लेम आहे ड्रेनेजचा. आज एकाचाही ड्रेनेजचा प्रॉब्लेम सुरळीत नाही आहे. तर नगरसेवकाचं जे काम ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं ते नक्कीच झालेलं नाही आहे इथं.